हरि ओम. हिरण्यवर्णा हिरणी सुवर्णरजसताम चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जात वेदो मा आवह ताम आवह जात वेदो लक्ष्मी मनपागिनीं यस्या हिरण्यविन्दे गामाच्च पुरुषा नमः. अश्वकृतार्थमस्तास्तिनाद प्रभनिधिं श्रियदेवीमुपहवे श्रीमान् देवी जुष्टां कांसोस्मिता हिरण्यप्रकारा अद्रा ज्वलन्ती तृप्ता तृप्लन्तीं पद्मे स्थिरता पद्मवर्णा तामिहोपहवे श्रियम. चंद्राप्रभंसा यस्ता ज्वलन्ती श्रियलोके देवजुष्टमुद्रां त्वा पद्मे शरण्यमः प्रपन्दे अलक्ष्मी च नश्यत्वा वृणे. आदित्यवर्णे तपसा जातो वनस्पतिस्तव वृक्षोऽस्विल्व तस्य फलानि तपसा मायन्त राजाश्च अबाह्य अलक्ष्मीः. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. संध्याकाळची वेळ होती, तर हे दिवे करायचे होते जे दीपपूजनासाठी आणि पितृदेवतेसाठी, म्हणजे पितरांच्यासाठी एक दिवा लावायचा असतो. तो तुम्हाला आत्ता दाखवला ना, तो 4 वाती त्या दिव्यामध्ये घालायचा, म्हणजे चारी बाजूने त्याला कोन असतात अशा प्रकारचे. हा पितरांसाठीचा दिवा आहे. आणि बाकीचे जे दिवे केलेले आहेत ते घरामध्ये दिव्याला ओवाळण्यासाठी, म्हणजे घरात जे दीप आहेत ना त्यांना ओवाळण्यासाठी प्रत्येक भागाची वेगवेगळी परंपरा असते, प्रत्येकजण आपापल्या परंपरेनुसारच करत असतो. तर दीपपूजनासाठी पहिल्यांदा रांगोळी वगैरे काढलेली आहे, त्याच्यावरती पाट आणि त्याच्यावरती लाल वस्त्र ठेवलेलं आहे. आणि जिथे आपल्याला आरती म्हणजे दिवा ठेवायचा आहे किंवा समय ठेवायची आहे त्या ठिकाणी तांदूळ ठेवून घ्यायचा आहे अगोदर. आणि ते तांदूळ ठेवल्यानंतर नंतर त्याच्यावरती आपण पहिल्यांदा सर्वप्रथम गणपतीची स्थापना करून घ्यायची, गणपती बाप्पांची प्रार्थना करून घ्यायची. जर तुम्ही सुपारीचा गणपती मानून जरी त्याची पूजा अर्चा करून आरती करून वगैरे ओवाळून त्याला तिथं ठेवलं तरी चालतं, किंवा तुमच्या देवघरात मूर्ती असेल तर ती मूर्तीसुद्धा छोटीशी गणपतीची घेतली तरी चालेल. गणपतीच्या मूर्तीला अष्टगंध वगैरे लावून घेऊन त्याला पंचोपचार त्याची पूजा करायची आहे. गंध, फूल, अक्षदा त्याला व्हायचे आहेत. नंतर त्या गणपती बाप्पांना ओवाळायचं आहे, कारण कोणत्याही शुभ कामाची सुरुवात करत असताना आपण गणपती बाप्पा यांच्या पूजनानेच करतो, भले ते कोणतंही काम असू दे. तर अशा पद्धतीने पहिल्यांदा गणपतीची स्थापना करून घेऊन मग आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. दिव्यांचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलेलाच आहे. दिवे स्वच्छ वगैरे घासून पुसून त्याच्यामध्ये वाती वगैरे घालून त्याच्यामध्ये तेल वगैरे व्यवस्थित भरून ते दिवे अशा प्रकारे दिसत आहेत तुम्हाला की अशा प्रकारे ठेवलेले आहेत समोर. अगोदरच मी याला जो गजरा होता तो खाली बांधून ठेवला होता समईच्या खालच्या बाजूला, आणि फुलं वगैरे ठेवले होते बांधून. त्याच्यामध्ये तेल वगैरे ऑलरेडी घातलेलं आहे, त्याच्या वात्या पण आहेत काढलेल्या. आता त्या वात्या पण आता लावून घ्यायच्या. आणि ते जे 5-6 दिवे आहेत माझ्याजवळ ते सगळे दिव्यांची मांडणी इथं केलेली आहे.
ज्याप्रमाणे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेच आहे श्रीकृष्णाची कथा आणि ह्या दीप म्हणजे दिव्यांची कथा, दीप म्हणतात दिव्याला, तर दिव्यांची कथा, तर त्या कथेनुसारच आपण पूजा करायची आहे. मनामध्ये तुमच्या सात्विकता हवी, शुद्ध भाव हवा मनामध्ये. आपण किती मनापासून सेवा करतो, कोणतीही भले असू दे, कोणत्याही देवाची असू दे, ती देवापर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. तर एवढं भारी, एवढं मस्त दिसत होतं ना, खूप छान वाटलं. दिव्यांची आरास अशी होती, असं वाटत होतं की तिथेच बसून राहावं, म्हणजे आपल्या देवघरात देव, आपलं जिथं देव असतात ना तिथे. आणि नंतर समई वगैरे लावून सर्व घेऊन प्रार्थना दिव्यांना केली की असाच प्रकाश पडू देल, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अंधकार नाहीसा होऊ देल. आणि शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा हे जे आहे हे म्हणून घेतलं. आणि त्यानंतर मग आणि त्याचबरोबर दिव्यांची सर्व आरती वगैरे झाली, प्रार्थना झाली, दिव्यांचं पूजन झालं, दिव्यांना नैवेद्य दाखवला. त्यानंतर पितरांच्यासाठी एक दिवा करायचा असतो, तो पितरांच्यासाठीचा एक दिवा बनवला होता, जो चौमुखी होता. त्याच्यामध्ये काळे तीळ घातले होते आणि तेल होतं घातलेलं. ते तांदळावरती तो दिवा ठेवायचा, घराच्या बाहेरच्या बाजूला ठेवायचा होता आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला पितरांचं स्मरण करायचं होतं. आपल्या 3 पिढ्याच्या पाठीमागचं पितरांचं स्मरण केलं आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून. म्हणजे काय होतं, हे आपण ज्या पद्धतीने करतो ना त्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला लाभतात आणि आपल्यावर कुलदेव कुलदेवीसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे काय होतं, पितरांचेही आशीर्वाद आपल्याला लागतात. त्यामुळे हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यामध्ये यश लाभतं आपल्याला आणि आध्यात्मिक प्रगतीतील जे अडथळे असतील त्याचं निवारण होतं. म्हणजे तुम्ही एखादं अध्यात्माचं कार्य करताय, त्याच्यामध्ये तुम्हाला अडचण येते, करू वाटत नाही आहे, इच्छा होत नाही आहे, या गोष्टीसुद्धा तुमच्या निघून जातात. तर अशा पद्धतीने पितरांच्यासाठी दिवा लावला होता आणि पाणी वगैरे ठेवलं होतं, तिथे अगरबत्ती वगैरे लावली होती. आता तिथे बघा मुंग्या हळूहळू, म्हणजे तिथे एक दोन मला मुंग्या दिसल्या, त्या मुंग्या येत होत्या, म्हणजे कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन त्या मुंग्या ते खाऊन जातात. ते अन्नदानाचं म्हणजे अन्नदान झाल्यासारखं किंवा एखाद्या प्राण्याच्या मुखात गेल्यासारखं होतं. त्यानंतर स्वराचं औक्षण करून घेतलं, जसं की लहान मुलांचं औक्षण करायचं होतं. श्रीकृष्णाच्या कथेमध्ये सांगितलेलं आहे, ज्याप्रमाणे श्रीकृष्णाला तेज धैर्य प्राप्त झालं, ज्याप्रमाणे पराक्रम हा श्रीकृष्णाने केला, त्याच पद्धतीनं आपल्या मुलांच्या अंगीसुद्धा तो पराक्रम यावा, आपल्या मुलांच्यामध्ये सुद्धा ते तेज यावं, ताकद यावी, प्रत्येक गोष्टीत आपल्या मुलांनी म्हणजे अग्रेसर असावं आणि आपल्या मुलांना आरोग्य चांगलं असावं, आपल्या मुलांचं कोणत्याही शिक्षणाच्या क्षेत्रात म्हणा किंवा कोणत्याही क्षेत्रात आपली मुले पाठीमागे नसावीत, नेहमी त्यांची प्रगती होत राहावं हे प्रत्येक आई बाप वडिलांना असंच वाटत असतं आपल्या मुलांच्याबद्दल आणि त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि आयुष्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी असं त्यांचं औक्षण करायचं असतं ह्या दिव्यांनी. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, म्हणजे ओवाळणी वगैरे झाली, दीपपूजन व्यवस्थित पार पडलं आणि सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे श्रीयंत्रावरती जी श्रीसुक्ताची सेवा आहे, पुरुष सुक्त आणि श्रीसुक्त 16 वेळा ही जी सेवा आहे ही स्वामी महाराजांनी आणि माता लक्ष्मीनेच माझ्याकडून करून घेतली. कारण आपण फक्त निमित्त आहे, करता करविता तरी तोच आहे. हरि ओम. हिरण्यवर्णा हिरणी सुवर्णरजसताम चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जात वेदो आवह ताम आवह जात वेदो लक्ष्मी मनपागिनीं यस्या हिरण्यविन्दे गामाच्च पुरुषा नमः अश्वपूर्तार्थमस्तास्तिनाद प्रभनिधिं श्रियदेवीमुपहवे श्रीमान् देवी जुष्टां कांसोस्मिता हिरण्यप्रकारा आद्रा ज्वलन्ती तृप्ता तृप्लन्तीं पद्मे स्थिरता पद्मवर्णा तामिहोपहवे श्रियम चंद्राप्रभंसा यस्ता ज्वलन्ती श्रियलोके देवजुष्टमुद्रां त्वा पद्मे शरण्यमः प्रबन्धे अलक्ष्मी च नश्यत्वा वृणे आदित्यवर्णे तपसा जात वनस्पतिस्तव वृक्षः विल्व तस्य फलानि तपसा मायन्त राजाश्री अबाहि अलक्ष्मीः. उपेन्दु मा देव सुखा कीर्तिच्छमयिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं ददातु मे क्षुतिमासास्मला ज्येष्ठा लक्ष्मीनाशास्मः अभूतिम समृद्धिश्च सर्वानुगेमि गृहात् गन्धद्वारा दुराधृता नित्यपुष्टाकृषिणीम् ईश्वरी सर्वभूतान्ना तामिहोपहवे श्रियं मनसा कामकुमति वाचा सत्यं श्रीमहि पशून्नारूपमन्यस्तमयि श्रेयश्रितायशा कदमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमः क्षीयवासमये मुले मातर पद्मालिनम आपसृजन्ति सिद्धादेशकृतवसे मे गृहे निचदेवी मातर श्रियवासय मे कुले. आद्रा किरणी यस्ति सुवर्ण हेममालिनीं सूर्या हिरण्यमयी लक्ष्मी जात वेदो आवह आद्रा पुष्करिणी पृष्ठी पिंडला पद्मालिनी चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जात वेदो आवह ताम आवह जात वेदो मनपागिनीं यशा हिरण्यप्रभुतगाव दाशस्वान् विन्दे पुरुषा नमः यशुचिः प्रयुतभूता जुहुयादाज्यमनस्वः सूक्तपञ्चमदशत सिंतात जपेतः. पद्मानने पद्मौरु पद्माक्षि पद्मसमभे तन्मे भजसि पद्माक्षि येन सौख्यमामहल अश्वदाय गोदाय धनादे महाधने धर्मे लभता देवी सर्वकामाच्च धीमहि. पद्मानने पद्मविद्यपत्रे पद्माप्रिये पद्मदयालाक्षी विश्वप्रिये विश्वमनुकुले त्वा त्वापरमयि सन्धिवस्वः पुत्रपौत्र धनधान्य अश्वदादिगवेतृतं प्रजाना भवसि माता अष्टम करोतु मे धन अग्नि धनवायु धनसूर्य धनवसु धन इंद्रो भवस्मृत धनुर्वसु मे अस्तु मे वनिते सोमबिंब सोमपितः सोमधनस्य सोमेन ददातु मे सोमेन न कृतो मात्सर्य लोभत न शुभामति भवन्ति कृष्णकन्याता भक्ताना सुखसपेत सरशिजनहिलये सरजुहस्ते धवलतरंक्षुत गंधमाला शोभे भगवती हरिवल्लभे वनतु त्रिभुवनवती करिपसित महातम विष्णुपति क्षमा देवी माधवी माधवी प्रियाम लक्ष्मी प्रिय सखी देवी नामामुच्चवल्लभाम महालक्ष्मी सिद्धमे लक्ष्मीपति धीमहि तन्मो लक्ष्मी प्रचोदयातः. श्रीवर्चस्वम आयुराग विदास्म शोभाय महिते धनधान्य पशु भोक्तृलाभ शौसदीर्घमायु इति श्रीसूक्तम्.
अशा पद्धतीने दीप अमावस्या पार पडली, दिव्यांची पूजा झाली, पितरांसाठी पण आपल्याकडून काहीतरी करून घेतलं आणि आपल्याकडून अन्नदानही एका रूपाने झालेलं होतं, जे की आजीसाठी केलं होतं, त्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. आपल्याकडून फुल ना फुलाची पाकळी समोरच्याला जरी मिळाली तर ते खूप मोठं आहे, खूप मोठं घडू शकतं, म्हणजे त्याला पुण्य असं म्हणावं लागेल. तर आपण जो घास खातो त्यातलासुद्धा एखाद्याला दिला तरी खूप मोठा आहे, पण आपल्यात देण्याची ताकद असावी, भले तुम्ही 1 रुपया समोरच्याला द्या. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.